ही आहे स्पेशल चिकन थाळी, मॉडिफाईड, जशी ग्राहकांना पाहिजे तशी. भट्टीला या पद्धतीनं ताव असेल की आपल्याला मऊ, सॉफ्ट, कडक कशी पाहिजे तशी रोटी काढता येते. जाऊन आले होते आणि घरातले पण माझे व्हिडिओ बघतात असं म्हणलं ते. त्यांचं मत होतं की घरातले आमची फॅमिली पण तुमचे व्हिडिओ बघते, त्याच्यामुळे जर आम्ही दिसलो त्याच्यामुळे तर थोडी पंचायत होऊ शकते. नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. 7:45 वाजलेत. मी सकाळी त्या हॉटेलमध्ये लवकर आलो आहे, कारण थोडंसं पाणी वगैरे भरायचं आहे. बाकीच्या हॉटेलची कामं थोडीफार साफसफाई यासारखी कामं आवरून घेतो. दुपारी ऊन वाढतं, त्याच्यामुळे कामाला थोडासा कंटाळा येतो निश्चितच. आणि हॉटेल आपलं आहे त्याचा रूफ जो आहे पत्र्याचा आहे, हीट होतं भयानक, त्याच्यामुळे आता जेवढी कामं आवरतील तेवढी आवरायची आणि त्याच्यानंतर मग 2-2:30 नंतर इकडं हॉटेलमध्ये आलं तरी चालतं, काय अडचण नाही. आता थोडंफार क्लिनिंग वगैरे करायला सुरुवात केली, म्हणजे फ्लोअर वगैरे क्लिनिंग केलं आहे. बाकीचे खुर्च्या वगैरे आहेत त्या खाली उतरून घेतल्यात मी. काल जे आपण काम करत होतो, जे <clears throat> आपलं जो म्युझिक सिस्टमचं आहे, जो होम थिएटर, तो आपण इकडे आता ठेवला आहे. तर काल हे काम जे आपण करत होतो ते अपूर्ण राहिलं, कारण आपल्याकडे बरोबर 5:30 5:45 वाजता पहिला ग्रुप आला, त्याच्यामुळे हे काम मी थांबवलं आणि आपल्या दुसऱ्या बाकीच्या कामाला लागलो. कारण तंदूर पेटवला नव्हता मी. तंदूर सहसा 6, 6:15 वाजता पेटवतो, म्हणजे 7 वाजेपर्यंत बरोबर तंदूर आपला येतो. 7 वाजता आपलं हॉटेल चालू होतं, कारण अगोदर तंदूर पेटवला तर मग बरोबर ग्राहक लागायच्या वेळेला, म्हणजे शेवटला आपलं लागतं 9:30 10 वाजता, त्यावेळेला तंदूर पूर्ण थंड होतो आणि रोटी येत नाही. आता बरीचशी कामं राहिली. आता हा बॉक्स वगैरे हे असंच इथे एका कडाला ठेवलं होतं. शीच्या स्पीकरच्या वायर्स वगैरे आता इथं लटकत आहेत, त्या ॲक्च्युली मला इकडनं घ्यायच्या होत्या, मग आता त्या पण राहिल्या तिथे. आता ते सर्व कामं ती पण करायची होती म्हणून लवकर आलो होतो, तर ती पण कामं करून घेतो. ती सर्व कामं करायला सुरुवात करण्या अगोदर पहिला जो कालचा व्हिडिओ आहे तो एडिट करायचा आहे अजून, तो एडिट करतो आणखीन मग तो पहिला अपलोड करून यूट्यूबवरती टाकतो, त्याच्यानंतरच मग या कामाला सुरुवात करतो आहे. बऱ्याच जणांना माहिती असेल की 10 तारखेपासून बलिदान मासाला सुरुवात झाली आहे. छत्रपती संभाजीराजांच्याकडे पोस्टर वगैरे लावलेले आहेत. मुरगुड भागामध्ये स्टँडजवळ हे आहे, इथे मी आलो नव्हतो. मार्केटला आलो बऱ्याच वेळेला, पण यावरती आलो नव्हतो. तर इथे आल्यानंतर ते मला पोस्टर वगैरे दिसले तर व्हिडिओ केला. हे आपलं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पण आहे इथे, हे गणेश मंदिर आहे. तर मित्रांनो, आता मी या हॉटेलमध्ये आता घरी गेलो होतो, इथून आता आलो आहे परत. बरं, आल्यानंतर एक विषय असा झाला आहे, हे हॉटेलवरती कोणतरी ॲडव्हर्टाईज करून गेला. आता का कंपनी आहे माहिती आहे सर्वांनाच, पण विदाऊट परमिशन असे कोणी कुणाच्या प्रॉपर्टीवरती म्हणजे पर्सनल प्रॉपर्टीवरती ॲडव्हर्टाईजमेंट करू शकता का?
कारण यांचा माझ्याशी काही कॉन्टॅक्ट नाही, काय नाही. यांनी डायरेक्ट पोस्टर वगैरे आणून चिकटवलेत. ही खाजगी प्रॉपर्टी आहे, भले मी रेंटेड वापरतो आहे पण ही खाजगी आहे. जागा मालकाशी विचारणार आहे, त्यांना पण सांगितलेलं नाही आहे. जस्ट कोणतरी लावून गेलं आहे. लावले तर लावले, पण ते जो कचरा आहे तो पण तिथेच टाकून गेला आहे. बरं, ते ॲडव्हर्टाइजमेंटचं असू दे. आपल्याला इथे पाणी आहे का बघू. चालू मोटर. इथे दोन कनेक्शन आहेत. हे एक आहे जे आपलं येथे येऊन पाणी जातं आणि ही दुसऱ्याची मोटर आहे. हे दोन्ही पण नदीचे कनेक्शन आहेत. एक ओढ्याचं आहे आणि ही एक नाही ते नदीचं आहे. ओके, पाणी आहे चालू. पाणी भरून घेऊया पहिला. आपल्याकडं पाणी आहे चावीला, त्याच्यामुळे आता हॉटकेसमधलं पाणी काढतोय मी. काल रात्री पाणी काढलं होतं, भरलं होतं परत. रात्री म्हणजे काल संध्याकाळी ज्यावेळी आपण हॉटेल चालू करायच्या अगोदर ते परत आणि काढून घेतोय का लगेच, कारण पाणी आहे आता अवेलेबल. दिवसाची पाळी चालू आहे. त्याच्यानंतर उद्यापासून रात्रीचं पाणी चालू होणार आणि त्यावेळेला आपल्याला पाणी भरता येत नाही. मग याला मला मॅन्युअली पाणी ओतावं लागत आहे आणि याच्यामध्ये बरंचसं पाणी साचा म्हणजे होतो आहे, बऱ्यापैकी पाणी याच्यामध्ये स्टोरेज होऊ शकतं आहे. त्यामुळे आता पाणी चावी लावली की डायरेक्ट याच्यामध्ये भरून येतं आहे. आता आज हे साफ करून त्याच्यामध्ये पाणी भरले की 2 दिवस आपल्याला हे परत चेंज करावं लागत नाही पाणी. 2 ते 3 दिवस म्हणजे परत रविवारी चेंज केलं तरी चालेल, काय अडचण नाही. त्याच्यामुळे आता हे पाणी आपण चेंज करून घेऊया. इकडे हॉटकेसमधलं पाणी काढायला सुरुवात आहे आणि आपण तशी कामं पण चालू आहेतच आपले. आता हे खोबरं जे काढलं आहे आपण, हे सोलकढी बनवण्यासाठी. आता सोलकढी बनवायची आहे, त्याच्यानंतर बाकीचा मसाला करू. पहिला सोलकढी बनवून घेऊ. तर ही आपली सोलकढी झालेली आहे तयार, गाळायची आहे अजून. अशी आपलं एक भांडं स्टीलचं एवढी पूर्ण भरून ही सोलकढी होते. दिवसाला एक भांडे संपतेच. तर आता हॉटकेसमध्ये आपण पाणी भरलेलं आहे. पाणी भरताना थोडंफार पाणी खाली वरती सगळं पसरलेलं आहे. आता ते साफ करून घेऊया, त्यात काही अडचण नाही. आणि जेवणाला सुरुवात करूया. चिकन मागवलं, चिकन अजून आलेलं नाही आहे. बाकी सोलकढी झाली आपली. शाकाहारी जेवणाला तयारी चालू करणार आहे आणि चिकन आल्यानंतर मग नॉनव्हेजचं जेवण सुरू करायचं आहे. हा आपला मसाला नॉनव्हेजच्या रश्श्यांचा तयार झाला आहे आणि आता चिकन आत्ता घेऊन आलो आहे मी वाट बघून. प्लेट चिकन दर खूप वाढत आहेत आणि चिकन अनलिमिटेड मागतायत, थाळ्या अनलिमिटेड मागतायत, कसं परवडणार? आजचा आमचा इकडच्या गावातला दर आहे 230 रुपये किलो चिकनचा. संध्याकाळचे 6:30 वाजले, आपल्याला पहिली ऑर्डर आली स्पेशल चिकन थाळी. यांना आता पराठा द्यावा लागतील कारण तंदूर अजून आलेला नाही आहे. हॉटकेसचं पाणी तापलेलं नाही आहे, त्याच्यामुळं रस वगैरे पूर्ण बाहेरच आहेत, हॉटकेसच्या बाहेर. हॉटकेस चालू आहे. ही जी आपली स्पेशल चिकन ताटाची फ्राय प्लेट बनवायला चालू आहे. एक अळणी आहे आणि एक फ्रायमध्ये आहे.
ही त्यांची स्पेशल चिकन थाळी मॉडिफाईड जशी ग्राहकांना पाहिजे तशी करून दिले. याच्यामध्ये त्यांनी बरेचसे आयटम घेतले नाहीत, त्याच्याऐवजी त्यांनी बरेचसे आयटम वाढवले पण आहेत. चिकनचे पीस म्हणा, अंड्या करीचे. हे आपण जेवण हॉटकेसमध्ये ठेवलं आहे. पहिली ऑर्डर आपली गेलेली आहे. इकडं असं रोटीसाठी गोळा वगैरे मारून ठेवलं आहे. तर आपली ज्यावेळी ग्राहक आले त्यावेळी भट्टी आली नव्हती, रोटी मारायला येत नव्हती, नुसतीच पेटवली होती, त्याच्यामुळे त्यांना रोट्या नाही दिल्या. पराठं चालतील बोलले ते. आता भट्टी आली बऱ्यापैकी. हा इकडे आपला बॅकअपचा अट्टा आहे. बाहेरचा सेटअप वगैरे झालेला आहे, म्हणजे अजून पाण्याचं गेळं लावायचं आहे, कारण पाणी थंड झालेलं नाही अजून. लाईट गेले होते, आता चालू केलं आहे. की आपल्याला पुढची ऑर्डर आले 2 चिकन फ्राय. ताटं तयार झाले तर ऑर्डर आता पिकअप करायचे. हा व्हिडिओ ब्लर करावा लागला कारण आपले सबस्क्रायबर होते, त्यांचा व्हिडिओ होता हा, तर त्यांनी रिक्वेस्ट केली की हा व्हिडिओमध्ये चेहरा दाखवू नका, म्हणून हा व्हिडिओ ब्लर केला आहे. तर मंडळी आपल्याकडं आज पहिला टेबल, सॉरी पहिला नाही दुसरा टेबल आलेला आहे. आपले सबस्क्रायबर आहेत, हे तिसरा टाईम आला आहे बरोबर. मला आज यांची म्हणजे सबस्क्रायबर आहेत अशी आज ओळख झाली आहे. बाकी यांचं जेवण आहे चिकन फ्राय 2 थाळ्या घेतल्या त्याने. ही आपल्याकडे पुढची ऑर्डर आली चिकन फ्रायची. त्यांची ताटं, अंड्याकरी वाटी, ग्रीन चिकन वगैरे सर्व तयार करायला चालू आहे. त्याच्यानंतर मग ताटं लावायचे आहेत. आता भट्टीला जो हा ताव आहे याच्यामध्ये आपण कडक रोटी, सॉफ्ट रोटी दोन्ही पण मारू शकतो. तर आपली नेक्स्ट ऑर्डर आली परत 3 चिकन फ्राय, त्यांची ताटं तयार झाली आहेत, आता ही पिकअप करायची आहेत. आता ग्रीन चिकनची वाटी लावायची आहे. ग्रीन चिकन पण झाले तयार, ते पण लावायला चालू आहे. आज ग्राहक थोडे कमीच आहेत, टेबल गॅप घेत आहेत, एकसारखे टेबल लागत नाहीत. तर मित्रांनो आपल्याला नेक्स्ट ऑर्डर आले, त्यांच्या आता रोट्या काढायला चालू आहे, पण आत्ता बराचसा उशीर झाला आहे आणि अशा अवस्थेमध्ये तंदूरला बराचसा ताव कमी असतो आणि रोटी थोडीफार कडक येते आणि बराचसा वेळ घेते रोटी शिजायला तंदूरमध्ये. तर आता या रोटी बघा मी दाखवतो तुम्हाला, काढावं लावलं आहे, पण ही रोटी सहसा निघत नाही कारण ताव कमी आलेला असतो, चिकटते तंदूरला. हा ग्राहक जास्त असेल तर याला पर्याय आहे आपल्याकडे, याला कोळसा थोडासा आणि टाकून मिक्स केला की तो आणि परत पेट घेतल्यानंतर ताव आणि परत आहे तसा येतो. सध्या आपल्याकडे एकच टेबल आहे आणि बराचसा उशीर झाला, याच्यानंतर हॉटेल बंद होईल, त्याच्यामुळं आपण कोळसा ॲड केलेला नाही आहे, विदाऊट म्हणजे विनाकारण कॉस्टिंग वाढवायची नाही. तर ह्या रोट्या त्यांचे निघालेत.
ह्या सीनला रोटी आपल्याला सॉफ्ट मिळत नाही, कारण मग ते शिजत नाही, त्यामुळे थोडीफार मीडियम अशी कडक येतेच. 11 वाजून 5 मिनटं झालेत, तर आपण लाईट बंद केलेले, क्लोजिंगला सुरुवात केली. आज बरंचसं ग्राहक कमी झालं. आज पहिल्यांदा म्हणजे बऱ्याच दिवसानंतर एक कंटिन्यू लिंक लागली होती बिझनेसची, बऱ्यापैकी बिझनेस होत होता. आणखीन आज मात्र ग्राहक ये जा ये जा होते. एक टेबल आल्यानंतर थोडासा गॅप, त्याच्यानंतर परत दुसरं जो टेबल, त्याच्यानंतर परत गॅप, त्याच्यानंतर एक दोन टेबल, असं आज ग्राहकांची वाट बघावी लागली बरीचशी. बोका आता कुठे चालला आहे? तर लाईट्स वगैरे ऑफ केलेले आहेत. क्लोजिंग पण किचनची आवरले, बाहेरची पण क्लोजिंग थोडेफार किरकोळ आहे, नाहीतर ती पण आवरले. आज आपला पहिला टेबल झाला, त्याच्यानंतर दुसरा टेबल जो लागला तो सबस्क्रायबर होते आपले, 2-3 वेळा येऊन गेलेत ती मंडळी, पण आपल्याला माहिती नव्हतं. आज पहिल्यांदाच ज्यावेळी माझ्याकडे एक मुलगा होता वेटरला, सोन्या नावाचा, तुम्ही बऱ्याचशा लोकांनी व्हिडिओ बघितला असेल, तर त्याच्याविषयी विचारलं तो कुठे आहे, तो काम सोडला का, तर ते जो सीन आहे ते त्यांना मी सांगितलं. मग आता सोन्याला कसं ओळखतात म्हणून ज्यावेळी विषय काढला मी, त्यावेळी समजलं की ते सबस्क्रायबर आहेत, त्यांनी व्हिडिओ बघितला, त्याचे व्हिडिओ मी केले होते थोडेफार. तर त्याच्या ते विपरीत बुद्धी असते ना, त्या हिशोबानं तो वागला, त्याच्यामुळे मी त्याला कामावरून कमी केलं होतं. आणि त्याला कामाला कमी करून खूप दिवस झाले, त्याला महिना दीड महिना झाला असेल मे बी. बाकी त्यांना जेवण वगैरे आवडलं. मी व्हिडिओ केला त्यांचा, पूर्ण व्हिडिओ केलेला आहे, पण एक प्रॉपर व्हिडिओ केला आहे. पण नंतर त्यांना लक्षात आलं की ते गुरुवार आहे आणि देवाला गेले होते, मे बी मेतकेला गेले होते. तिकडचं बाळूमामाचा भंडारा आहे आज, आदमापूरचा भंडारा पण आहे. आता आदमापूरचं 3 दिवस झालं मंदिर बंद आहे, तिसरा दिवस आज. उद्यापासून आदमापूरचं बाळूमामाचं मंदिर पण चालू होईल दर्शनाला. तिकडचा भंडारा पण आहे, त्यावेळी जे थोडंफार होईल तेवढं मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न नक्की करेन. बाकीचे देवात तिकडून आले होते, कारण नारळ वगैरे होता त्यांच्याकडे हातामध्ये आणि भंडारा होता मेन म्हणजे. आणि ते त्यांच्या लक्षात आल्यानंतर आणि त्यांनी रिक्वेस्ट केली की तुम्ही जो व्हिडिओ केला आहे तो पूर्ण पोस्ट करू नका म्हणून. मी पण म्हटलं ठीक आहे, नाही करायचं आहे तर राहू देत, कारण असं बरेच मंडळी येतात जे विदाऊट परमिशन आपण त्यांचा व्हिडिओ करत नाही, परमिशन दिली तरच करतो. आणि त्यांची परमिशन घेतली होती पहिल्यांदाच, पण नंतर त्यांना ते सडनली लक्षात आलं की आज गुरुवार आहे आणि ते देवाला जाऊन आले होते. आणि घरातले पण माझे व्हिडिओ बघतात असं म्हणलं ते, त्यांचं मत होतं की घरातले आमची फॅमिली पण तुमचे व्हिडिओ बघते, त्याच्यामुळे जर आम्ही दिसलो त्याच्यामुळे तर थोडी पंचायत होऊ शकते. नेक्स्ट टाईमला ज्यावेळी ते ग्रुप वगैरे घेऊन येणार त्यावेळेला नक्की व्हिडिओ करूया बोलतायत. ठीक आहे म्हणलं, काही अडचण नाही. मग त्यांची परमिशन घेऊन जो त्यांचा फेस किंवा त्यांचं नाव ते वगळता बाकी मग आपण जे त्यांना थाळी वगैरे दिली होती त्याच्याविषयी मी विचार होता, असे थोडेफार व्हिडिओ ते थोडासा शॉर्टमध्ये टाकू का, तर ठीक आहे म्हणाले, ते टाका, काय अडचण नाही, फक्त नाव आणि चेहरा येऊ नये व्हिडिओमध्ये. म्हणलं ठीक आहे, त्याची काळजी करू नका तुम्ही. तर आज ग्राहक पण कमी होते, आणखीन आपले सबस्क्रायबर आले, त्याच्यामुळे मी त्यांना एक कॉम्प्लिमेंटरी स्वीट वाटी दिली होती. त्याचे व्हिडिओ वगैरे केले नाहीत मी, सडनली सांगतोय. बिझनेस ठीकठाक झाला, म्हणजे खर्च जो आहे, पगार, लाईट बिल, रेंट वगैरे ह्या गोष्टी निघतात, प्रॉफिटमध्ये राहत नाही, म्हणजे लॉसमध्ये पण नाही, प्रॉफिटमध्ये नाही, समजून घ्या. गुरुवारी आपला असाच जातो सहसा. असो, तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.